किशोर बाळासाहेब जाधव बोलताय?
हां, बोलतोय.
हम्म. तुम्ही फॉर्म भरला होता MPSCचा?
हो, कोण बोलतोय पण?
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं?
कशाचा?
पेपरचं वगैरे.
हा, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग. का बरं की आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा.
हा, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का.
हां, हां.
35 ते 40 लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. एक दिवस अगोदरच पेपर भेटून जाईल.
हां, हां.
हा, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
काय नाही, भंगार येतोय.